श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
सर्व मंडळी, वडीलधारी मंडळी आणि यंग जनरेशन मिळून आजचा आपण हा कुलस्वामीची प्राणप्रतिष्ठांची स्थापना आज आपण करत आहात सर्व जागडे भावकी मिळून या ओवळे गावातील. खरोखर तसा आजचा दिवस तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी सुद्धा भाग्याचा आहे, कारण रोडपासून अगदी इथे येईपर्यंत जे आपण ह्या रस्ता सजवलेला आहे रांगोलीनी, फुलांची रांगोळी आहे, विविध प्रकारच्या फुलांनी तुम्ही रंगवले, असं रंग बेरंगी आजच्या दिवसाला तुमच्याही जीवनामध्ये असाच बहार येवो, सगळ्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यांना कुलस्वामींनी सुखी ठेवो एवढीच प्रार्थना करतो आमच्या दोघांच्या वतीने.
गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
धक्का बसला धडधडलं, धडपडलं, धडपडलं, वाटर मारून बडबडलं. मला लई लावलं, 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 लावलं.
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, आगरी कोल्यावर आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर. हे कृपा आगरी कोल्यावर. लाखो मंदिर पाहिजे हा दिवाना. सोसाट सुटलंय वारा, सोसाट सुटलंय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. चार चौकात लटपट लटपट कमर दामिनी अधर लागणी मेरे धर आई कैसे सजी धजी देखो मेरे पिया की सांवरी जिया से बावरी मेरे अंगना में देखो आज खिला है चांद. ये माझ्या घरी छम छम छमाक छा, कोणाची मन छम छम.
DJ Boss Hazaribagh Production, Production.
मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या वेदना कुणी तरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी.